चंदगड तालुक्यातील उत्साळी येथे जाणाऱ्या रस्त्यावरील साकव बांधकाम हे अतिशय निकृष्ट दर्जाचे असल्याचे समोर आले आहे. येथील स्थानिक रहिवाशी यांनी याविषयी तक्रार करत संबंधित ठेकेदार व अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी लावून धरली आहे. हे साकव बांधकाम पूर्ण होऊन काही महिने झाले असून पहिल्याच पावसामध्ये कामाचा दर्जा दिसून आलेला आहे. जिल्हा नियोजन अंतर्गत योजनेतील या कामामध्ये इतकी तफावत असेल तर सर्वसामान्य लोकांनी दाद मागायची कुठं असा प्रश्न समोर येतोय. या निकृष्ट दर्जाचे बांधकाम पाहणी करताना अंतिम टप्प्यात अधिकारी, इंजिनियर बिल पास कोणत्या आधारावर करतात? अशा ठिकाणी काही दुर्घटना घडली तर याला जबाबदार कोण? त्यामुळे तात्काळ या कामाची सखोल चौकशी करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते नितीन फाटक व उपसरपंच सुभाष मुसळे यांनी केली आहे. या साकव बांधकामाला जबाबदार असणाऱ्या ठेकेदार व अधिकाऱ्यांवर चौकशी करून 15 दिवसात कारवाई न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सामूहिक बोंब मारो आंदोलन केले जाईल असा इशाराही यावेळी नागरिकांकडून देण्यात आला आहे. Maharashtra Maza 24 हून रोहित धुपदाळे, चंदगड.
नमस्कार, मी नितीन फाटक. आज या ठिकाणी उस्ताळी, तालुका चंदगड या गावी मी आलेलो आहे. आमचे उपसरपंच मित्र, उस्ताळीचे डेप्युटी सरपंच सुभाष मुसळे या ठिकाणी आहेत. त्यांनी मला कॉल केला आणि या ठिकाणी बोलवलं की सार्वजनिक बांधकाम विभाग चंदगड आणि जिल्हा नियोजन फंडातून माननीय माजी आमदार राजेश नरसिंहराव पाटील यांच्या प्रयत्नातून हा साकव या ठिकाणी उस्ताळीच्या ठिकाणी मंजूर झाला होता. पण या ठिकाणी संबंधित ठेकेदार आणि ह्या अधिकारी यांच्या संगनमताने या कामाचा दर्जा आपण पाहू शकता. आपण अनेक व्हिडिओ काढलेले आहेत, फोटो काढलेले आहेत. ना या ठिकाणी कामाच्या ठिकाणी रिटर्निंग वॉल आहे, ना साईट गार्डच्या, ना मातीचा भुसा सगळा आहे. आणि काम मला वाटतं हे काम उरकून मला वाटतं 2-2.5 वर्ष या ठिकाणी नाहक त्रास देऊन लोकांना काम पूर्ण केलेलं आहे. आणि काम अजूनही अपूर्ण असताना मला वाटतं मोठ्या प्रमाणात 60 लाखाचा निधी या ठिकाणी आहे आणि निकृष्ट दर्जाचं काम आहे. आम्ही संबंधित ह्या साकवाबद्दल जिल्हाधिकारी कार्यालय असेल, अभियंता असतील, त्यांना आम्ही रितसर निवेदन दिलेलं आहे. तात्काळ येणाऱ्या लवकरात लवकर हे काम चांगल्या दर्जाचं झालं पाहिजे आणि संबंधितावर कारवाई झाली पाहिजे. असे न झाल्यास उस्ताळे ग्रामस्थ आणि आम्ही या भागातील सामाजिक कार्यकर्ते म्हणून सार्वजनिक बांधकाम विभाग चंदगड या ठिकाणी आंदोलन करणार. त्याची दखल प्रशासनाने घ्यावी एवढीच.